माणसाकडे विचार नाही राहिले. दोन भावांची मारामारी बांधावरून झाली, पोलीस स्टेशनला केस गेली, दोघांनी तक्रार दिली, पोलिसांना दोघांचे पन्नास पन्नास हजार घेतले आणि पोलीस फक्त म्हणला परत असं करू नका, एक लाखाला. काय अज्ञानी लोक आहे महाराज, काय अज्ञानी. हो, माणसं फक्त तुम्हाला कपडे घालून दिसतात महाराज, नाही तर माणसं संपलेले आहे. अरे शमीन बिमीन ती इथंच राहणार आहे ना, इथंच राहणार आहे ना. काय संघ न्यायचं आहे? आणि संघ तीनच गोष्टी नेता येतात. एक, आयुष्यात कमवलेलं ज्ञान, केलेलं सत्कर्म आणि साधू संतांचा आशीर्वाद. मागे हे गाडी बिडी कोणता श्रीमंत बंगल्यावर जाळलाय? काय नाही, काय होत नाही. हा, आशीबाई म्हणते मी गेलो पप्प्याचं काय होईल, तू जाणं गरजेचं आहे. महिला मंडळ मला उत्तर द्या, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात? चाल चोवीस धर, दर तासाला एक, नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची काही गरज आहे घरात? तुझी गॅरंटी आहे का एवढ्या साड्या फाटे पोत राहशील तू? नाही. मग तुला साड्या किती असावं एवढं तरी ज्ञान आहे का? नाही नाही. आणि म्हणून मला मुलगा झाला बोध, आणि म्हणून आज अभंग घेतलेला आहे बाप रखमा देवरू. Part one is complete, part second is start. आज गायक वादक गुणजन मंडपाले माईक सिटीवाले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये कैलासवासी बाळासाहेब बाबासाहेब बाळकृष्ण पवार यांच्या प्रथम परस्मरणाच्या योगानं गायक पवार परिवाराला पहिला धन्यवाद द्यावं की एवढी मोठं लोक, एवढा मोठा समाज जमला, पुण्यस्मरणाला सुरुवात. आता पुण्यस्मरणाच्या बाबतीत महाराज मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार, दहाव्याची प्रवचनं करणारे नीट ऐका. आता पुण्यतिथी क्लिअर सांगतो. हा, त्याच्या अगोदर भाषण करणाऱ्याला एक सल्ला देतो, तो महत्वाचा आहे. तुम्ही दहाव्याला भाषणं जरूर करा, पण आता आपल्याकडे एक बावळटपणा आलाय. माणूस जाळून आलं कधी एवढा पुढं भाषण, ते चुकीचं आहे. म्हातारं रात्री नऊला मिळालंय, अखेरात घरची उपाशी आहे, त्याची पोरगी मुंबईवरून आली, त्याचा पोऱ्या पुण्यावरून आलाय, मौत अकराला झाली आणि तुम्ही धडाधड देवळा पुढं भाषण आणता. हा, तुम्ही माणूस मरायच्या आदल्या दिवशी भाषण करा. हा, हे बा उद्या हे जाणार आहेत, त्यांचा माझा त्यांना मला त्यांनी मला ते मेसेज टाकलाय, मला मनसोक्त बोलून घेऊ द्या, मग एवढा काय एवढायचं ते. पण माणूस जाळून आल्यावरचं भाषण योग्य नाही. तुमचं काय मत आहे? एकदम चुकीचं आहे. हा, त्याच्याऐवजी त्या कुटुंबाला दोन चार पोते बाजरीची मदत दे, तुला लईच दुःख झालं ना. बरं, भाषण इतकं भामटंय, गावावर शोककळा पसरली, गाव जीवन आलाय, अख्खं, कोणाला दुःख झाले?
आणि त्यांच्या जाण्याने फार मोठी पोकळी तयार झाली, ती कधी भरून निघत ना, तू गेला का ती भरूनच निघत. हे बंद करून टाकायचं. मला काही काही गोष्टी कटाक्षानं टाळल्या पाहिजेत. काय मत आहे तुमचं? हा, दहाव्याला दोन तीन जणांनी भाषण केलं तर ठीक आहे, शक्यतो दोन तीन ठिकाणी भाषण करूच नाही. दहाव्यात, लग्नात, लग्नात सुद्धा भाषण करू नये. लय वाईट बोलत लोक खाली बसलेले. एक तर लोक जेवेल राहत्या कचाकच घोडा लावतो लोक. हां बरं, लोकांना माहिती लग्न लफड्याचं आणि त्याचा सगळा चव जाऊन चौथा उरेल. ते लोक उगाच मर्यादा पाळी त्या नाही तर लग्नातलंही घोडा लावतो लोक. लग्नातलं भाषण म्हणजे हातानं चव घालून घेणे. एक तर लोकांना लग्नातल्या भाषणाशी काही काय घेणं त्यांना, लफडत होतं ते त्यांना माहीतच होतं, त्यांनी किती वेळा पाहिलंय होतं. आणि पोरीच्या बापाला फक्त वाटतं बाबा माया पोरीच्या लग्नाला एवढे लोक आले, अहो ते येणारच होते. ते एक भाषण टाळलं पाहिजे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचं पहिली ते चौथीचं भाषण टाळलं पाहिजे. त्या पोरांना इंग्रज बिंग्रजांशी काय घेणं नाही, ती गोळ्यां घ्यायसाठी आले, ते इंग्रज जाऊ दे तुझ्या वाट्यावर घुसू दे, त्यांना काय घेणं, पोराला काय करत. आणि आपले लोक त्यांनाच म्हणतात इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला, पण तुझ्या इतकं नाही धुतला, धुतला त्याने. हे बंद केलं पाहिजे. मला काही गोष्टीचा इंदुरीकरला इंदुरीकरचा तुम्हाला राग येतो, पण मी मेल्यावर तुम्हाला आपली आठवण येईल काय म्हणत होता हा माणूस. हे बंद केलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? लग्नातलं भाषण टाळलं पाहिजे, मौतीचे भाषण. आणि माणूस मेल्यावर काय काय जरा नीट ऐका. आता माळ महाराज मंडळी नीट ऐका, दहावीचे प्रवचन करणारे, उगाच नदीवर लोक लाईत लागू बसू नका. सोमवारी मरणं पवित्र नाही, सोमवारी मरणं पवित्र नाही, एकादशीला मरणं पवित्र नाही. माळकरी सुद्धा नीट मरतात असा नियम नाही. असं काही डोकं वापरीत नका जाऊ. आता मी माळकरी आहे, पोपटावानी बोलतो, मरायचं नाही मला अंड्याची पोळी मागू शकतो, त्याचं काय सांगतात ते? अशा काही टापा नाही आणायच्या. काही लोक म्हणले त्यांना काशी केली ती. काशीचा नियम असा आहे, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, काशीतच मरायचं असतं. ते तिथून गावात येतंय. मी दहाव्याचं खात नाही, तुझ्यामुळं कावळा येत नाही, जेव. हा, तुम्ही म्हणाल महाराज याला पुरावा, बारावा अध्याय पुरावे आपल्याकडे सकाळपर्यंत घ्यायचे. बारावा अध्याय, मोक्ष देऊन उदार होय कीर काशी, शरीर तये गावी भेज किजे. मग आता मरायची अटी आहे का? तुम्हाला मरून बिरून दाखवतो, स्वर्गात नेऊन घालतो पटकन. एक, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा. दोन, मरायला शुक्ल पक्ष असावं.
तीन, मरायला उत्तरायण असावं. आता दक्षिणायन आहे, अजून दीड महिना कोणी घाई करायची नाही. ज्याला जायचं त्यानं वीस बारा नंतर खपाखप जा, काय होत नाही. पण ऐका, माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तर आयन असावं. आणि पाया पडून सांगतो, माणसाचा मरताना जठराग्नी प्रदीप्त असावा, म्हणजे माणूस खाता खाता मरावा. आणि पाचवी आठ इतकी महत्वाची आहे, माणसाची इंद्रिय टवटवीत असावीत, याला धोका देऊ नका. मग एकानं विचारलं, महाराज हे वाचायचं कुठं? अध्याय नंबर आठ, श्लोक नंबर चोवीस, त्याच्यावरच्या वाव्या घरी गेल्यावर उचकायच्या लगेच. मग एकानं कीर्तनातच उभं राहून विचारलं, महाराज माणसं तरुणपणातच का जातात? तर तर फाशी घेणं, औषध पिणं, विहिरीत पडणं, अपघात होणं हे दैवाधीन मृत्यू नाही, हे कर्माधीन मृत्यू आहे. हा, आपल्याला माहिती आहे ना आपण चोरून लाईट घेले, मग खोक्यात बोर्ड घालायची काय करा? आपल्याला माहिती आहे ना आपण पेले, मग झक मारायची, गाडी साईडला लावून झोपायचं ना. आपल्याला माहिती आहे ना आपल्याला ढुकलाय ढुकला यायला लागला, आपण गाडी साईडला लावून झोपून घ्या. अपघात होण्याचं कारण काय? आणि हे जे मरण हे देवाचं नाही आहे. ट्रक खाली, उभ्या ट्रक खाली गेला तो. मग एकानं कीर्तन जे महाराज तरुणपणात का जातात? त्याचं उत्तर अध्याय नंबर अठरा, ओळी नंबर शंभर. देहाच्या गावा आलिया, जन्ममृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जयापरी. तुमच्या कपाळावर जेवढं सटवीना औषध, कोरोनाने पहा मारा तुम्ही, कोरोनाने एवढा धोका दिला, पण ज्या लोकांची गावाला गरज होती ती लोक नेले हो, भजनी बिजनी पार नेले हो. आणि ज्यांना अख्खं गाव कटाळलं होतं, आहे तो.